नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर हे बघा, ह्या रानभाजीचं फूल दाखवत आहे मी. आणि ही जी पावसाळी रानभाजी आहे तिचे मी पानं तोडत आहे. तर छान अशी कोवळी पानं तोडून घ्यायची आपल्याला. ही वेलवर्गीय रानभाजी आहे आणि पावसाळ्यामध्येच मिळते आपल्याला. तर शहरामध्ये सहसा मिळत नाही ही भाजी, कारण गावाकडे अशी शेताच्या धुऱ्यावरती अशा झाडावरती राहतो हा वेल. तर तुम्हाला जर का मिळाली तर नक्कीच बनवून खा. खूप औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. तर इथे आम्ही सर्व बहिणी अशा आईकडं आलो आहोत आणि शेतामध्ये येऊन ही भाजी तोडत आहे मी. तर याच जी आपण भाजीची पानं तोडत आहोत तर ह्याच पानाची मी तुम्हाला छान अशी सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. बऱ्याच जणांना कळालं सुद्धा असेल की ही वेलवर्गीय भाजी कोणती आहे ते. पावसाळ्यामध्येच मिळते आपल्याला ही भाजी. आणि किती सुंदर असं हिरवगार पिकं दिसत आहेत. खूप छान वातावरण आहे बघा. तर हा असा वेल आहे या भाजीचा आणि ही पानं अशी असतात. थोडीशी आपल्या हृदयाच्या आकारासारखी ही पानं असतात. चवीला सुद्धा भन्नाट अशी लागते. तर एकदा तरी सर्वांनी खायला पाहिजे ही भाजी. आता मला जेवढी पानं पाहिजे या भाजीची तेवढी आपण तोडून घेणार आहोत. तिकडे आमचे मोठे भाऊजीसुद्धा हे पानं तोडत आहेत आणि हा वेल तुम्ही बघू शकता. याला ही अशी पांढरी फुलं लागत आहेत. तर चला आपण आता घरी जाऊन याची भाजी बनवूया. तर इथे बघा, आपल्याला हे जे पानं तोडून आणलेले आहेत ते धुवून घ्यायचे आहे स्वच्छ आणि याचे जे देठं आहेत ते काढून घ्यायचेत.
तर या पानाची सर्व देठं असे काढून घ्यायचे आहेत. आणि 2-3 पाण्याने धुवून घ्या, कारण ही आपण शेतातून आणलेली भाजी आहे, तर माती वगैरे लागलेली राहते. स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं या भाजीमधलं. आता ही आपण जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक अशी कापून घ्यायची आहे भाजी. आता ही बारीक चिरलेली भाजी जी आहे यामध्ये आपण बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ जेवढं मावेल तेवढंच टाकायचं, कारण यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. हळद पावडर टाकायची पाव चम्मच, लाल मिरची पावडर अर्धा चम्मच, म्हणजे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. थोडी धने जिरे पूड टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि या पानाला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. घट्टसर असं मळून घ्यायचं हे पीठ. वाटलं तर थोडंसं पाणी टाका, अगदी थोडंसं, शक्यतोवर पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे पहा, आपण घट्टसर असं पीठ भिजवून घेतलं आहे आणि ह्याचे आता थोडं थोडं आपण असे वडे बनवल्यासारखे वडे छोटे छोटे बनवून घेणार आहोत. तर हे असे आपण याचे वडे तयार करून घेतले आहे. इथे कढईमध्ये पाणी आणि स्टँड ठेवायचं.
यामध्ये एक लिंबाची फोड टाकायची आणि आपण जे हे वडे बनवलेले आहे ते या चाळणीमध्ये तेल लावून शिजवायला ठेवायचे आहेत. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये शिजतात हे वडे. हे वडे शिजल्याच्या नंतर छान असे फुलून येतात बघा, मोठे मोठे होतात. तर आता हे 10 ते 12 मिनिटांसाठी आपण वाफवून घेणार आहोत. तर आता बघून घेऊ, वडे छान शिजले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचे आहेत. आता एक दुसरी कढई ठेवायची गॅसवर आणि हे वडे थोडेसे थंडे करून आपण हे बारीक करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. ते वडेसुद्धा थोडे थंड झाले की असे बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान फोडणीमध्ये मिक्स होतील, सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होतात आणि चवीला छान लागतील.
आता हे संपूर्ण वडे आपण व्यवस्थित असे तोडून घेतले आहे. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. जिरं, पाव चम्मच जिरं आणि पाव चम्मच मोहरी टाकायची. जिरं मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. लगेचच कांदा टाकायचा बारीक चिरलेला. कांदा थोडासा परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. साधारण एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. लगेचच हळद पावडर टाकायची पाव चम्मच, लाल मिरची पावडर अर्धा चम्मच. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. धनेपूड टाकायची आहे थोडीशी आणि छान अशी ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि हे बारीक केलेले वडे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता 1-2 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. तर लगेचच भाजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत ही भाजी तयार झाली आहे. खायलासुद्धा तेवढीच भन्नाट अशी लागते. तर आपली ही फांदीच्या भाजीची सुकी भाजी तयार झाली आहे. कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीसह.
फांदीची भाजी कशी?